नमस्कार, मी सुनील बनसोडे, समर्थ महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. यंदा tuljapur तालुक्यात पावसाने चांगली हजेरी लावल्यामुळे नळदुर्ग, tuljapur व अणदूर परिसरातील नागरिकांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला. मात्र नळदुर्गमध्ये असणाऱ्या कुरनूर धरणाखालील जवळपास 10 गावातील शेतकऱ्यांचा प्रश्न मात्र सुटला नाही. यंदा धरणात पाणी मुबलक असल्याने रब्बी पेरणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी केली होती. रब्बीच्या पेरणीसाठी मात्र कुरनूर धरणातील पाणी मिळण्याची शक्यता धूसर झाल्याने शेतकऱ्यात संतापाची भावना निर्माण झाली आहे. विद्यमान आमदारांनी मोठमोठे आश्वासने दिली खरी, पण ती सत्यात कितपत उतरतात याविषयी शेतकरी संभ्रमात आहेत. tuljapur तालुक्यातील नळदुर्ग हे मोठे गाव. या गावात असणाऱ्या कुरनूर धरणातील पाणी हे रब्बी व खरीप पिकासाठी परिसरातील जवळपास 10 गावातील शेतकऱ्यांना मिळत होते. मागील अनेक वर्षापासून या धरणातील कॅनलचे काम हे थातुरमातुर करून पाणी सोडण्यात येत होते. मात्र या कॅनल दुरुस्तीसाठी आता शासनाकडून जवळपास 14 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला असून तो प्राप्तही झाला आहे. या प्राप्त निधीतून या कॅनल दुरुस्तीचे जवळपास 10 किलोमीटरचे काम हाती घेण्यात आले आहे. काम घेणाऱ्या ठेकेदाराने रब्बी हंगामात शेतकऱ्यांना पाणी मिळेल याची खबरदारी घेणे गरजेचे होते. मात्र ठेकेदाराच्या ढिसाळ यंत्रणेमुळे कॅनलचे काम पूर्ण होऊ शकले नाही. ठेकेदाराने केवळ 400 ते 500 फूट अंतराचे दुरुस्तीचे काम करून सध्या ते बंद केले आहे. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार या धरणातील पाणी 3 दिवसाखाली सोडण्यात आले होते. यामुळे शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला होता. मात्र 3-4 दिवसातच या धरणातून सोडलेले पाणी प्रशासनाने बंद केल्यामुळे शेतकऱ्यांच्याच अपेक्षेवर पाणी पडले आहे. विद्यमान आमदार श्री राणा जगजितसिंह पाटील यांनी या कामाचा मोठा गाजावाजा केला होता. मात्र अल्पावधीत या कामाचा बोजवारा उडाला असून रब्बी पिकासाठी पाण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या बळीराजाला पाणी कधी मिळेल या प्रतीक्षेत राहावे लागत असल्याने त्यांच्या संतापाची भावना निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेता विद्यमान आमदारांनी कॅनलचे पाणी पूर्ववत रब्बी पिकासाठी सोडण्याची व्यवस्था करावी अशी मागणी केली जात आहे.
आज मला थोडा एका वेगळ्या विषयावरती बोलायचं आहे. या तालुक्याचे विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांना आश्वस्त केलं होतं की बोरी धरून झाल्यापासून आजतागायत कॅनलची दुरुस्ती झाली नव्हती, ते मी बजेट मंजूर करून आणलो आहे आणि ते काम पूर्ण करून शेतकऱ्याच्या रब्बी हंगामाला मी पाणी पूर्ण पुरवतो. निवडणुका झाल्या, लोकांनी शेतकऱ्यांनी विश्वास ठेवले, आमदार निवडून आले. 14 कोटीचं पहिल्या टप्प्यातलं काम चालू झालेलं आहे.
जवळजवळ 10 ते 15 किलोमीटर अंतराचा एक कॅनल आहे. पहिल्या टप्प्यातलं काम चालू झालंय, एकच मशीन एकच पोकलिंग आहे. फक्त 500 मीटर काम झाली सध्या. तर मी उभारलो इथं 500 मीटर काम झालेलं आहे. रब्बी हंगाम आता अर्धा चाललेला आहे. शेतकऱ्यांच्या ज्वाऱ्या, गहू, हरभरा वाळा लागलेला आहे. 4 दिवसापूर्वी कॅनल चालू झालं होतं, काम तर सुरू करून थांबलंय. शेतकऱ्याची ओरड असल्यामुळे कॅनल चालू झालं, 4 दिवस कॅनल चाललं, कामासाठी परत कॅनल बंद झालं, शेतकऱ्याची पिकं वाळू आले, कामही बंद आहे आणि पाणीही बंद आहे. मग राणा पाटील साहेबांना तुम्हाला माझा प्रश्न आहे आमदार साहेब, एवढ्या तुम्ही मोठमोठ्या वल्गना करता, शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये धूळफेक नाही का होई? अशा संत गतीनं कासव गतीनं जर काम तुमचं होत असेल तर हे काम व्हायला कमीत कमी 5 वर्षे लागतील. मग शेतकऱ्याला न्याय कसा मिळणार? आता अशी परिस्थिती आहे, काम चालू करावं तर कॅनल बंद करावं लागतंय, कॅनल चालू करावं तर काम बंद करावं लागतंय, आणि या दोन्हीच्या मध्ये शेतकरी भरडला जातोय. याला जबाबदार कोण? याचं उत्तर माननीय राणा पाटील आमदार साहेबांनी दिलं, शेतकऱ्यांना दिलं पाहिजे.